पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
धम्म संदेश रथयात्रा 7 फेब्रुवारीला वणंद येथे सांगता समारंभ. धम्म संदेश रथयात्रा, संविधान रथयात्रा, धम्म संदेश यान या रथाची संकल्पना डॉक्टर भीमराव यशवंत आंबेडकरांनी सन 2023मध्ये लेण्याद्री येथे व्यक्त केली व पूज्य भंते सुमेध बोधी यांनी ते प्रत्यक्षात उतरविण्यासाठी संमती दर्शविली व त्यानुसार रथयान याची निर्मिती करण्यात आली. 4/1/2026 रोजी बाबासाहेब आंबेडकरांचे मूळ गाव आंबवडे, तालुका मंडणगड, जिल्हा रत्नागिरी या स्फूर्ती भूमीत रथाचे उद्घाटन होऊन मंडणगड, दापोली, खेड या तालुक्यातून पुढे पोलादपूर, महाड, माणगाव, मुळशी, पिरंगुट, पुणे, भीमा कोरेगाव, शिरूर, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, अजिंठा, वेरूळ, बुलढाणा, अकोला, मूर्तिजापूर, अमरावती, नागपूर दीक्षाभूमी या ठिकाणी धम्म रथाची सांगता होऊन द्वितीय दीक्षाभूमी चंद्रपूर, भद्रावती, मोरेगाव, यवतमाळ, वाशिम, मालेगाव, मेहकर, चिखली, बुलढाणा, अजिंठा, वेरूळ, अहिल्यानगर, आपटी, जामखेड, पाटोदा, श्रीगोंदा, शिरूर, पुणे, महाड, खेड, दापोली आणि 7 फेब्रुवारी 2026 रोजी वणंद या दापोली येथे या धम्मरथाची परतीचा प्रवास संपून सांगता डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर, राष्ट्रीय कार्याध्यक्ष, समता सैनिक दलाचे प्रमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत या धम्म संदेश सांगता समारंभ करण्यात येणार आहे. पूज्य भंते सुमेध बोधीजी, धम्मरथा यात्रा प्रमुख, भंते कौंडिन्य, रत्नागिरी खेड, भंते सारीपुत्त, पाटण सातारा जिल्हा, भंते सुबोध पोलादपूर रायगड, भंते आनंद अमरावती, धम्म रथ सारथी लोंढे पलटण जिल्हा सातारा, समता सैनिक सुनील साळवी महाड रायगड. अशा प्रकारे धम्म संदेश, धम्मदेशना, धम्म दीक्षा, आशीर्वाद इत्यादी प्रमुख प्रचार प्रसार करत करत 35 दिवसानंतर माता रमाईच्या जन्मगावी रथाची सांगता करण्यात येणार आहे.